नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणीचं स्वागत आहे. गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आता एक कृष्णाचा अभंग घेणार आहे. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. हे खूप छान असा अभंग आहे. तर मी आता हे अभंग घेणार आहे. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. होतो कृष्णाचा अवतार, होतो कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती, प्रेमे आनंदे नाचती. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष, आनंद करणे करती घोष, आनंदाने करती घोष. कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला. होतो कृष्णाचा अवतार, होतो कृष्णा अवतार, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर. कृष्ण गोकुळी जन्मला दृष्टा चळकांप सुटला. कृष्ण गोकुळी जन्मला दृष्टा चळकांप सुटला. राधा कृष्ण गोपाल कृष्ण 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 राधा कृष्ण गोपाल कृष्ण. राधे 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 श्याम राधे श्याम.